गणेश चतुर्थीविषयी तुम्हाला हे माहीत आहे का? देशाच्या बहुतांश भागात गणेश उत्सव साजरा केला जातो. त्यात महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यांचा समावेश होतो. हा उत्सव चालू होण्यास तसेच घरोघरी गणेशाच्या मूर्तीची पूजा करणे हे आपल्या सर्वांसाठीच आनंदाचे तसेच मंगलमय आहे. गणेशाची म्हणजे आपल्या विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि अष्टदिशांचा अधिपती असलेल्या श्री गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्याचा कृपा आशीर्वाद मिळावा असाच सर्व गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. गणेश चतुर्थी दिवशी गणेशाची शाडूच्या मातीची मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करून तिची पूजा केली जाते. या दिवशी पृथ्वीवर गणेश लहरी खूप जास्त प्रमाणात येतात. त्यांचे आवाहन केल्याने त्या शक्ती गणेश मूर्तीत येतात आणि त्याचा कृपा आशीर्वाद साहजिक आपल्याला होतो. पण घरातील जरी पूजेत आपला नेहमीचा गणपती असला तरी आपण नवीन मूर्ती आणून गणेशाची प्राणप्रतिष्ठा करावी. कारण म्हटल्याप्रमाणे गणेश लहरींची शक्ती जास्त प्रमाणात येऊन तिची पूजा नीटपणे करणे तसेच कर्मकांडातील बंधने पाळावी लागतात, ते आपल्या सर्वसामान्य माणसांना कठीण आहे. म्हणूनच नवीन मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी आणि नंतर तिचे उत्तरपूजा करून विसर्जन करावे. शाडूच्या मातीची अधिकाधिक एक ते दीड फूट पाटावर बसलेली मूर्ती आणून तिची पूजा करावी. पूजेत हळदी कुंकू, गणेशाला तांबड्या जास्वंद व अन्य लाल फुले व्हावीत. तसेच फूल वाहताना आठ किंवा आठच्या पटीने व्हावीत. तसेच आवडत्या दुर्वा विषम संख्येने म्हणजेच पाच, सात, एकवीस व्हाव्यात. दुर्वा विशेषतः एकत्र बांधून व्हाव्यात. तसेच शमी व्हाव्यात, गंध लावावे. तसेच गणेशाला मोदक व लाडवाचा नैवेद्य दाखवावा आणि गणेशाची अथर्वशीर्ष आरती जप करून त्याची मंगलमय उपासना करावी, जेणेकरून त्याच्या कृपा आशीर्वादाने आपले जीवनसुद्धा मंगलमय होऊन आपल्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्य, आरोग्य आपल्याला प्राप्त होईल. ओम गं गणपतये नमः. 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 ओम गं गणपतये नमः.
ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं.